गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होतं डोई. हौशे, अगं हे हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मढवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अगं हौशे, बोल ना काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, क्रीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायला गाडी आणू का ग हौशे.
अहो ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी, हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आण की गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बरं? मला वाटत नाही खरं. अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी माझ्या बोर. हौशे, ए हौशे, उठू नको बरं का, मला लय भ्या वाटतंय बघ. घट्ट रशीनं हिचं आवळून बांधा उघड्या डोळ्यानं.